दगडूशेठचं दर्शन घेऊन झालं की आपण जाऊन पोहोचतो दुसऱ्या गणपतीचं आगमन बघायला. तर नमस्कार मंडळी, मी Rohit आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सिरीजमध्ये, ज्या सिरीजचं नाव आहे चला गणपती बगायला जाउ. या व्हिडिओची सुरुवात करतो ती म्हणजे आपल्या ताशा वादकांपासून. गणपती येणार म्हणजे नाचावं तर लागणारच, त्याच्यामुळे त्यांच्याच मागं असतात आपले ध्वज घेऊन नाचणारे. ते झाले की लगेचच आपले मागं असतात ढोल वाजवणारे. गणपतीची मिरवणूक म्हणलं की पूर्ण पुणे बंदच, जिकडं बघल तिकडं नुसता ढोल आणि ताशांचाच आवाज. मिरवणूक बघत असताना आपल्याला गाठ पडतं ते म्हणजे कलावंत पथक. कलावंत पथकात भरपूर असे कलाकार भरलेले आहेत. कलाकार बघून झाल्यानंतर आपण सगळ्या गणपतींचे दर्शन घेतो मिरवणूक चालू असताना. आणि इथं प्रत्येक गणपतीचं वेगळं वेगळं ढोल आणि पथक असतं. पथकाचे वेगळे वेगळे डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळते. थोडंसं पुढं गेलं की आपल्याला बघायला मिळतो छोटा वादक. ह्या सणाला प्रत्येक पुणेकर असा सेलिब्रेट करत असतो. हा व्हिडिओ आपला इथंच संपतो. आपण पुढच्या व्हिडिओत बघू कशा प्रकारे मंडळांनी डेकोरेशन केलेलं आहे.